राज्यभर आज विधानसभा निवडणुकीसाठी मतदान पार पडणार आहे. LICच्या वेबसाईटचं आता पूर्णतः हिंदीकरण झाल्याने नवा वाद. चीनसमोर आता कमी होणाऱ्या लोकसंख्येचं संकट उभं ठाकलंय. तर इलॉन मस्क यांच्या स्पेसएक्सच्या यानातून भारताच्या कम्युनिकेशन सॅटेलाइटचं प्रक्षेपण झालंय. तसंच दिल्ली मेट्रोमधून एकाच दिवशी 78 लाख लोकांनी प्रवास करत नवा विक्रम केलाय. रॉजर फेडररने निवृत्त होणाऱ्या राफेल नदालला भावनिक पत्र लिहिलंय आणि अभिनेता अर्जुन कपूरने देखील डिप्रेशनचा केलाय सामना. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 20 नोव्हेंबर, वार बुधवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे आज होणाऱ्या मतदानाची. महाराष्ट्राची जनता ज्या दिवसाच्या प्रतीक्षेत होती तो दिवस आज अखेर उजाडलाय. 5 वर्षांनंतर आज पुन्हा एकदा राज्यातील नागरिकांना आपल्या अस्तित्वाची आठवण करून देणारा आजचा दिवस आहे. हो, कारण आज मतदार राजाचा दिवस आहे. आज मतदानाचा दिवस आहे. सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात होईल ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदारांना मतदान करता येणार आहे. सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदान केंद्रावर रांगेत उपस्थित असलेल्या सर्व मतदारांचं मतदान पूर्ण होईपर्यंत मतदान केंद्र खुलं राहणार असल्याची माहिती निवडणूक आयोगाने दिली आहे. अनेकांना आजच्या दिवशी मतदानासाठी ऑफिसला सुट्टीही मिळाली असेल, पण ज्यांना मिळाली नसेल त्यांनी वेळात वेळ काढून मतदान केंद्रात जाऊन आपलं कर्तव्य पार पाडणं गरजेचं आहे. सर्व नागरिकांनी लोकशाही बळकट करण्यासाठी आपलं राष्ट्रीय कर्तव्य पार पाडणं गरजेचं आहे. राज्यात सर्वाधिक मतदान केंद्र पुणे जिल्ह्यात आहेत, अशी ही माहिती आयोगाकडून देण्यात आली आहे. त्याचबरोबर या निवडणुकीत एकूण 185 विधानसभा मतदारसंघात एक बॅलेट युनिटची आवश्यकता आहे, तर 100 मतदारसंघात 2 बॅलेट युनिट आणि 3 मतदारसंघांमध्ये 3 बॅलेट युनिट लागणार आहेत. विधानसभा निवडणुकीसाठी 288 मतदारसंघातील सुमारे 9,70,25,119 मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यामध्ये पुरुषांची संख्या 5,22,739 तर महिला मतदारांची संख्या 4,69,96,279 इतकी आहे. तर 6,101 तृतीयपंथी मतदार आहेत. मतदारसंख्येत पुणे जिल्हा आघाडीवर आहे.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे LICच्या हिंदीकरणाची. भारतीय आयुर्विमा महामंडळाच्या अर्थात LICच्या संकेतस्थळाच्या भाषेवरून आता नव्या वादाला तोंड फुटलंय. या संकेतस्थळाची मांडणी पूर्णपणे हिंदीत करण्यात आली असून त्यावरील इंग्रजी पर्याय काढून टाकण्यात आलाय. त्यामुळे दक्षिणेकडील राज्यांनी या संकेतस्थळाच्या हिंदीकरणावर आक्षेप घेतलाय. अन्य राज्यांवर देखील हिंदी भाषा लादण्याचा हा प्रयत्न असल्याचा आरोप तामिळनाडूने केलाय. या भाषा बदलाला दक्षिणेकडील अनेक नेटिझन्सनी आक्षेप घेतला असून LICला गैर हिंदी भाषक ग्राहकांना सेवा द्यायची नाहीये का, असा सवाल विचारण्यात आलाय. तामिळनाडूचे मुख्यमंत्री M.K. Stalin, विरोधी पक्षनेते इडापड्डी के. पलानीस्वामी आणि अन्य राजकीय पक्षांच्या प्रमुखांनी या घटनेचा निषेध केलाय. या संकेतस्थळावर तातडीने इंग्रजी भाषा आणली जावी अशी मागणीही त्यांच्याकडून करण्यात आली आहे. हिंदीचा प्रचार करण्यासाठीच आता LICच्या संकेतस्थळाचा वापर केला जात असून या संकेतस्थळावरील इंग्रजी भाषा निवडीच्या पर्यायाच्या ठिकाणी देखील हिंदी भाषेचाच उल्लेख करण्यात आलाय. बळाचा वापर करून सांस्कृतिक आणि भाषक निर्बंध लादण्याचा हा प्रकार आहे. सर्व भारतीय नागरिकांच्या आधारानेच LICचा विस्तार झालाय, असं स्टॅलिन यांनी म्हटलंय. तामिळनाडूत मध्यंतरी हिंदी भाषा सक्तीच्या विरोधात मोठं आंदोलन झालं होतं. तामिळनाडू सरकारकडून द्विभाषा सूत्राचा वापर करण्यात येतो. तिथे स्थानिक भाषेनंतर इंग्रजीला प्राधान्य दिलं जातं. हिंदी भाषेला तिथे फारसं महत्त्व दिलं जात नाही. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे चीनसमोर लोकसंख्येबाबत निर्माण झालेल्या नव्या संकटाची. चीनमध्ये कमी होत असलेल्या लोकसंख्येवरून आता जिनपिंग सरकार चिंताग्रस्त झालंय. येत्या 10 वर्षात चीनची लोकसंख्या 51 दशलक्ष म्हणजेच 5 कोटी 10 लाखांपर्यंत कमी होण्याची शक्यता आहे. हा कमी होणारा जन्मदर वाढवण्यासाठी सरकारने अनेक प्रयत्न करूनही त्यात फारसं यश आलेलं नाही. त्यामुळे आगामी 10 वर्षात चीनच्या लोकसंख्येत विक्रमी घट होऊ शकते. ब्लूमबर्ग इंटेलिजन्सच्या अहवालानुसार आगामी काळात लोकसंख्येचा मुद्दा चीनसाठी संवेदनशील राहू शकतो. या अहवालाचे वरिष्ठ विश्लेषक अदा ली यांच्या मते सन 2035 पर्यंत चीनची लोकसंख्या 1.36 अब्ज होऊ शकते. चीनमध्ये गेल्या वर्षात जन्मदरातील वाढ ही किरकोळ राहिली आणि यावर्षी देखील त्यात फारसा फरक पडताना दिसत नाही. ली म्हणाले, चीनमधील विवाहाचा दर हा निच्चांकी पातळीवर पोहोचलेला असताना अधिक मुलं जन्माला येण्याची अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे. लोकसंख्या कमी होत असल्याच्या पार्श्वभूमीवर चीन सध्या सामाजिक आणि आर्थिक संकटाचा सामना करतोय. संयुक्त राष्ट्राच्या अंदाजानुसार आगामी 10 वर्षात चीनची लोकसंख्या कमी होण्याचा वेग हा आणखी वाढू शकतो आणि पुढील 7 दशकात म्हणजे 2100 पर्यंत देशाची लोकसंख्या ही सध्याच्या संख्येच्या तुलनेत कमी म्हणजे 1.20 अब्ज होऊ शकते.
विश्लेषकांच्या मते चीनचे धोरणकर्ते जन्मदरात सुधारणांची गती वाढवू शकतात. चीनने अलीकडेच गर्भधारणा धोरणात व्यापक बदल केलाय. देशात 2016मध्ये एक मूल धोरण गुंडाळून ठेवण्यात आलं. 2021मध्ये 3 मुलं जन्माला घालण्यावर भर दिला गेला, परंतु त्याचा प्रत्यक्षात परिणाम दिसला नाही. पॉडकास्टची चौथी बातमी आहे, इलॉन मस्कच्या मदतीने भारताने नवा उपग्रह अवकाशात सोडलाय. अमेरिकेचे उद्योगपती इलॉन मस्क यांच्या स्पेसएक्स कंपनीच्या यानातून भारताने आपला नवा उपग्रह अवकाशात सोडलाय. स्पेसएक्सच्या फाल्कन 9 यानातून भारताचा नवा दूरसंचार उपग्रह GSAT-N2चं सोमवारी रात्री उशिरा केप कॅनाव्हरालच्या तळावरून प्रक्षेपण करण्यात आलं. हा उपग्रह पृथ्वीच्या कक्षेत यशस्वीपणे स्थापित केला असल्याची माहिती इस्रोच्या न्यू स्पेस इंडिया लिमिटेडने दिली आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे दिल्ली मेट्रोतून प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या उच्चांकाची. वाढतं प्रदूषण आणि DTC बस कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सोमवारी मेट्रोतून तब्बल 78.67 लाख प्रवाशांनी प्रवास केला. एकाच दिवशी मेट्रोतून एवढ्या लोकांनी प्रवास केल्याचा हा आतापर्यंतचा उच्चांकी आकडा आहे. याआधी 20 ऑगस्ट रोजी 77.49 लाख लोकांनी मेट्रोने प्रवास केला होता. वाढत्या प्रदूषणामुळे रस्ते मार्गाने प्रवास करण्याऐवजी लोक मेट्रोला प्राधान्य देत आहेत. पॉडकास्टची सहावी बातमी आहे निवृत्त होत असलेल्या राफेल नदालला रॉजर फेडररने भावनिक पत्र लिहिलंय. राफेल नदाल डेव्हिस कप फायनलनंतर निवृत्त होतोय, त्यामुळे त्याचा प्रतिस्पर्धी आणि जवळचा मित्र रॉजर फेडररने त्याला भावनिक पत्र लिहिलंय. हे पत्र काय आहे, त्यात नेमकं काय म्हटलंय, ऐकूयात प्रणालीकडून.
दिग्गज टेनिस स्टार राफेल नदाल निवृत्त होतोय. तो डेव्हिस कप फायनल्सनंतर रिटायरमेंट घेणार असल्याचं त्यानं यापूर्वीच सांगितलं होतं. नदाल याचा कट्टर प्रतिस्पर्धी म्हणून रॉजर फेडररकडं पाहिलं जातं आणि त्याचबरोबर त्याचा सगळ्यात जवळचा मित्र म्हणूनही त्याला ओळखलं जातं. त्या दोघांनीही एकमेकांविरुद्ध अनेक चुरशीचे सामने खेळले, पण एकमेकांमधील ही रायव्हलरी कायम ठेवतानाच कोर्ट बाहेर मात्र त्यांची मैत्री बहरत गेली. आणि याची प्रचिती फेडररच्या रिटायरमेंटवेळी जेव्हा नदाललाही रडू आवरत नव्हतं तेव्हा आली होती. आता नदाल रिटायर होत असतानाच फेडररनं त्याच्यासाठी एक इमोशनल पत्र लिहिलंय, ज्याच्या सुरुवातीलाच त्यानं म्हटलंय की वमोस राफेल नदाल, तू आता टेनिसमधून ग्रॅज्युएट होतोयस. मी इमोशनल होण्यापूर्वी तुझ्यासोबत खूप गोष्टी शेअर करायच्या. फेडररनं या पत्रात असंही लिहिलंय की राफा, मी जितक्या वेळा तुला केलं नाही त्यापेक्षा अधिक वेळा तू मला पराभूत करू शकलायस. बाकी कोणाहीपेक्षा तू मला सर्वाधिक वेळा चॅलेंज केलं. क्ले कोर्ट म्हणजे तुझं अंगणच होतं. तू मला अधिक मेहनत करायला लावलीस, माझ्या खेळाचा परत विचार करायला लावलास आणि अगदी माझ्या रॅकेटची साईजही मला बदलायला भाग पाडलंस. याशिवाय फेडररनं नदालच्या व्यवस्थित बॉटल्स लावणं, केस नीट करणं, पॅन्ट नीट करणं अशा अनेक सवयींचा उल्लेख करताना हा खेळ हा नदालमुळेच अधिक आवडू लागल्याचं म्हटलंय. फेडररनं असंही सांगितलंय की 2004मध्ये जेव्हा तो नंबर 1 झालेला तेव्हा खूप खुश होता, पण त्यानंतर मियामीमध्ये 2च महिन्यात नदालने त्याला सहज पराभूत केलं होतं आणि तेव्हा त्याला जाणवलं होतं की नदाल हा एक स्पेशल खेळाडू आहे. ही चर्चा खरी होती. फेडररनं नदालने आत्तापर्यंत मिळवलेल्या यशाचं कौतुक करताना त्याच्या अनेक आठवणी असल्याचं सांगितलंय. हाफ ग्रास आणि हाफ क्ले कोर्टवर खेळणं, केपटाऊनमध्ये 50,000 प्रेक्षकांसमोर खेळणं, ट्रॉफी घेताना एकमेकांसोबत असणं अशा असंख्य आठवणी असल्याचं त्यानं सांगितलं. फेडररनं पत्रात पुढे नदालने लहान मुलांसाठी चालू केलेल्या अकॅडमीचंही कौतुक केलं. त्याचबरोबर त्याचा शेवटचा सामना नदालसोबत डबल्समध्ये खेळायला मिळणं हा स्पेशल क्षण असल्याचंही म्हटलंय. शेवटी फेडररनं नदालच्या कुटुंबाचं अभिनंदन केलं असून तो नेहमीच त्याचा मित्र म्हणून त्याला चेअर करत राहील असं म्हटलंय. एकूणच आता फेडरर आणि नदाल हे दोन्ही दिग्गज रिटायर झाल्यानं टेनिसमधील एक पर्व संपतंय असंच म्हणावं लागणार आहे.
पॉडकास्टची शेवटची आणि मनोरंजनाची बातमी आहे अभिनेता अर्जुन कपूरने सांगितलेल्या डिप्रेशनच्या काळाची. सिंघम अगेन या चित्रपटातून अभिनेता अर्जुन कपूरने प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतलंय. सिंघम अगेन चित्रपटात डेंजर लंका या भूमिकेतून अर्जुनने नकारात्मक भूमिका साकारली आहे. त्याची ही भूमिका प्रेक्षकांच्या पसंतीला उतरली आहे. सध्या तो या सिनेमाबाबत सगळीकडे मुलाखतीत बोलतोय. सकाळला देखील त्याने मुलाखत दिली. यावेळी त्याने आपल्या नैराश्याच्या आणि एकटेपणाच्या काळाबद्दल सांगितलं. त्याने सांगितलं की काही काळ नैराश्यात गेल्याने मी थेरपी घेतली. मला ती गरजेची वाटली. एकटं बसून मी आतल्या आत गुदमरू शकत नाही. कधीकधी आपल्या ओळखीच्या लोकांसोबत तुम्ही काही प्रमाणातच बोलू शकता. ते तुम्हाला समजून देखील घेतात, पण कदाचित योग्य मार्गदर्शन करू नाही शकत. तुमचं बोलणं ते ऐकून घेतील, पण दरवाजा नाही उघडून देऊ शकत. ते तुमच्यासाठी असतात, पण प्रत्येक वेळी मार्गदर्शन नाही करू शकत. प्रत्येक वेळी कोणीतरी तुम्हाला सल्लाच देणं गरजेचं नसतं. त्यामुळे मी थेरपीचा मार्ग निवडला. जेव्हा डोक्यात खूप गोंधळ असतो, गोष्टी समजत नाहीत किंवा काही गोष्टी तुम्ही करताय पण त्या योग्य वाटत नाहीत, अशा वेळी वाटतं की मेहनत करत राहायचं, फळ तर मिळत राहील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला ते बोलता आलं, नाहीतर माझ्या आतमध्येच त्या गोष्टी राहिल्या असत्या. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Amit Ujagare.